लायन्स क्लबने परमनंट प्रोजेक्ट निर्माण करावेत. संपूर्ण जगात लायनची ओळख ही गरजवंतांना सेवा देणारी संघटना म्हणून आहे. जगातील अंधत्व दूर करण्याचा संकल्प घेऊन अनेक वर्षापासून हे कार्य सातत्यानं चालू आहे. आज संपूर्ण जगात साडे चौदा लाख लायन्स मेंबर, एकोणपन्नास हजार क्लबच्या माध्यमातून दोनशे देशात हे कार्य चालू आहे. प्रत्येक लायन सदस्यानं जिथे जी गरज असेल ती सेवा समर्पणाच्या भावनेतून केली पाहिजे, असे विचार लायन बत्तीस चौतीस एच टूचे प्रांतपाल P M J F lion Girish Sisodia, Jalgaon यांनी परभणी येथील हॉटेल रामायणामध्ये पार पडलेल्या रिजन कॉन्फरन्समध्ये बोलताना काढले. यावेळी विचार मंचावर उपप्रांतपाल एम जे एफ राहुल औसेकर, नंदुरबार येथील वुमन एम्पॉवरमेंटच्या district coordinator lion M J F Supriya Kotwal, माजी region chairman lion doctor Shrikant Maniyar, zone chairman Tushar Marathe, P Vivekanand Latur, Tukaram Jadhav Latur, प्रमुख वक्ते प्राध्यापक डॉक्टर शिवा ऐथल, कन्व्हेनर डॉक्टर प्रवीण धाडवे हे उपस्थित होते. तर अध्यक्षस्थान region chairman M J F lion Priya Thakur यांनी भूषवलं होतं. यावेळी लि लिओ क्लबच्या वतीनं विविध नृत्य सादर करून पाहुण्यांचं स्वागत करण्यात आलं.
कॉन्फरन्स होती, कारण विभागीय कॉन्फरन्स म्हणल्यानंतर हे एक सेलिब्रेशन आहे की मागच्या सात महिन्यापासून प्रत्येक क्लबच्या प्रेसिडेंटनं, सेक्रेटरीनं, ट्रेझररनी, इव्हन if या प्रत्येक झोनच्या झोन चेअरपर्सननी जे कार्य या मागच्या सात महिन्यामध्ये समाजाला केलेली आहेत त्याचं प्रदर्शन करणे, त्या कार्याचा आज इथं समारोप करणे आणि त्या कार्यासाठी प्रत्येकांना मोटिवेट करून रिजन चेअरपर्सन्सच्या माध्यमातून त्यांना पुढे अजून चांगल्या उत्साहानं कार्य करण्यासाठी त्यांना प्रोत्साहित करणं, यासाठी ही रिजन कॉन्फरन्स आयोजित करण्यात आली होती. ही कार्यसिद्धी ही रिजन कॉन्फरन्स यासाठी अजून आगळी वेगळी यासाठी आहे की परभणी सारख्या शहरामध्ये एक चांगली लायन्सची शक्ती जी समाजाला चांगली समाजसेवा पुरवते ती वेगवेगळ्या माध्यमातनं ही आज दाखवून देण्याचं एक माध्यम होतं, तेही आज या इथं दिसून आलं. आज या रिजन मधल्या बारा क्लब्सनी, चाहे ते आमच्या ग्लोबल कॉजेस मधल्या आठही ग्लोबल कॉजेस मध्ये, चाहे पर्यावरण असेल, दृष्टी असेल, विजन असेल किंवा इतरही सेवा असतील, यामध्ये किती प्रबळपणे चांगलं कार्य केलेलं आहे याचं त्यांनी आज इथं सगळ्यासमोर मांडलेलं आहे. आणि या कार्याचा आज या रिजन
आम्ही ही रिजन कॉन्फरन्स करतो. म्हणजे काय चांगलं घडलंय आणि पुढे काय घडवायचं आहे हे प्रत्येक लायन्स क्लबच्या प्रेसिडेंट, ट्रेजरर, सेक्रेटरी यांना कळायला हवं कळायला हवं आणि प्रत्येक जण आपल्या आपल्या क्लबमध्ये काय छान काम करतोय हे प्रत्येकाला कळायला पाहिजे. आणि जो कोणी थकलेला आणि भागलेला असतो आणि तो थांबलेला असतो त्याला परत जागे करण्याचं काम ही रिजन कॉन्फरन्स करते. आम्ही आमच्या भागात डॉक्टर के सी पारेख अंकल, आमचे जे अ, पितामह आहेत लायन्स क्लबचे आणि ज्यांच्यामुळे आम्ही सगळे एकत्रित आहोत, त्यांनी आम्हाला जे शिकवलं ती फेलोशिप शिकवली, म्हणजे माणसाने जगावं कसं आणि जगताना दुसऱ्यांची मदत कशी करावी आणि प्रत्येक वेळेस प्रत्येकाच्या हाकेला उभा राहून धावून जाऊन त्याची मदत करण्याचा जो आम्हाला त्यांनी अ, अ, सगळं काही शिकवलंय आम्हाला, त्या गोष्टीसाठी आम्ही तत्पर राहतो आणि आम्ही लायन्स एक दुसऱ्यांसाठी केव्हाही तयार असतो. अ,
लोकनायक न्यूज करता राहुल धबाले, परभणी. लोकनायक न्यूज.